पोर्तुगाल येथे होणाऱ्या पहिली जागतिक ज्युनियर ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी मिरजेतील निरंजन भोसले, वरद बसर्गे, अभिषेक हारगे, यश पाटील यांची निवड झाली आहे. या खेळाडूंचा सत्कार कामगार तथा सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते मुंबई येथे ज्ञानेश्वरी निवासस्थान या ठिकाणी झाला. यावेळी कामगार मंत्र्यांनी खेळाडूंचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येकी 25,000 असे रोख 1 लाख रुपये या खेळाडूंना पालकमंत्र्यांनी दिले. शासकीय मदत देण्याचे सुद्धा आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. यावेळी बापू समलेवाले, दीपक सावंत, सुमित सावंत, विक्रमदादा पाटील, विजयअण्णा बसरगे, अनिलदादा हारगे उपस्थित होते.